नाही, काही ठिकाणी आता अ, महायुती झाली आहे, म्हणजे भाजपा सेना युती झाली आहे. परभणीमध्ये आपण समा संभाजी आपण धाराशिवमध्ये बघा, त्यानंतर अ, लातूरमध्ये काही ठिकाणी मात्र ते होऊ शकली नाही. संभाजीनगरमध्ये काही काही भागात झाली, काही एकाच अ, तालुक्यात झाली नाही. तर मला असं वाटतं त्या त्या भागातल्या अ, नेत्यांनी बसून त्यामध्ये सकारात्मक चर्चा केली आहे. ज्या ठिकाणी शिवसेना भाजप युती होऊ शकते त्या ठिकाणी केली आहे. एका ठिकाणी मला वाटतं अ, राष्ट्रवादी चर्चा धाराशिवमध्ये त्यांनी केली आहे. तर अ, त्या ठिकाणी आम्ही ज्या ज्या ठिकाणी अ, युती मान्य आहे किंवा तेथील कार्यकर्ते जे आता स्वतःहून कार्यकर्ते लढायला तयार आहे की बाबा आम्हाला लढल्याशिवाय मार्ग नाही आहे, नऊ नऊ दहा वर्षाची गॅप आहे, त्यामुळं काही ठिकाणी मात्र कार्यकर्ते आग्रही आहेत, तिथे युती होऊ शकत नाही. पण ज्या ठिकाणी होते आहे त्या ठिकाणी प्रामाणिकपणे युती करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही केला आहे.